नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, ताज्या बातम्या, बिग ब्रेकिंग न्यूज. राज्यात जर बघितलं तर जे सध्याची स्थिती काय आहे ते आपण बातम्यांच्या स्वरूपातून बघणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा, ladki bahin योजना संदर्भातील महत्त्वाच्या बातम्यासुद्धा आहेत. साखर उत्पादनात उत्तर प्रदेश आघाडीवर आहे. महाराष्ट्र साखर उत्पादनात दुसऱ्या क्रमांकावर सध्या आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात ऊसाचे उत्पादन घेतले जाते आणि एकंदरीत मोठी या ठिकाणी जे चांगली बातमी महाराष्ट्रासाठी आहे. महाराष्ट्र एक नंबरसुद्धा पुढच्या काळात जाऊ शकतो. मार्केट अपडेट आहे. लसणाचे दर 100च्या आत आलेले आहे. कांदा बाजारभाव 2000च्या आत आलेले आहे. एकंदरीत निवडणुकीपूर्वी कांद्याचे बाजारभाव जे आहे ते आपल्याला चांगले पाहायला मिळत होते, एक 2500, 3000, 3500, 4000. मात्र सध्या जर बघितलं तर जे बाजारभाव डायरेक्ट 1100 1200पर्यंत आलेले आहे. नंतर पुढची महत्त्वाची बातमी, रोहयो अंतर्गत 3059 विहिरींचे बांधकाम सध्या सुरू झालेले आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे बोरपेक्षा विहिरींचं प्रमाण जास्त असणं गरजेचे आहे. विहिरी असणे सध्या खूपच या ठिकाणी गरजेचे आहे राज्यामध्ये. मात्र बोर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घेतले जातात, त्यामुळे पाणी उपसा मोठ्या प्रमाणात होतो. पुढची महत्त्वाची बातमी आहे स्कायमेट मान्सून प्रेडिक्शन संदर्भात. यंदा मान्सून हंगामात चांगला पाऊस बरसणार असल्याचा स्कायमेटचा अंदाज आहे. एकंदरीत हवामान अंदाज जे आहे या ठिकाणी बघितलं तर जे राज्यामध्ये सध्या उष्णता पाहायला मिळत आहे. त्यातच स्कायमेटने सांगितलेलं आहे की यावर्षी जे आहे सरासरीच्या 103% पाऊस पडणार आहे. म्हणजेच राज्यामध्ये जे आहे यावर्षी चांगला पाऊस पडेल असा या ठिकाणी अंदाज आहे. मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर जे यावर्षी चांगला दुष्काळ आहे. या ठिकाणी जे टँकरने सुद्धा पाणी लागण्याची गरज पुढच्या काही महिन्यामध्ये आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे अटल भूजल योजना म्हणजेच ड्राय झोनमधील गावे झाली पाणीदार. एकंदरीत बघितलं तर जे आहे अटल भूजल योजना ठरली उपयोगी. या योजनेद्वारे जे आहे मोठ्या प्रमाणात पाण्याचे संवर्धन, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे योजना राबवून पाणीदार गावे करण्याचा प्रयत्न जे आहे सरकार करत आहे. यामध्ये जे आहे सरकारला मोठ्या प्रमाणात यश मिळालेले आहे. ही चांगली आणि या ठिकाणी आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. मोठ्या प्रमाणात जे पाणीदार गावे करणे अत्यंत गरजेचे आहे. यानंतर शुगर केअर क्रशिंगबद्दल महत्त्वाची बातमी आहे. विविध साखर कारखाने जे आहे त्या साखर कारखान्यांमध्ये गाळप घटण्याची चिंता यावर्षी पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जे आहे ऊसाचं उत्पादन मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी थोडं कमी आपल्याला पाहायला मिळत आहे. याचा परिणाम जे आहे 100% होणार आहे. यानंतर रेन अलर्ट, विदर्भात वादळी पावसाचा इशारा सध्या देण्यात आलेला आहे. एकंदरीत जे आहे फक्त एक दोनच जिल्ह्यांमध्ये हा वादळी पावसाचा इशारा आहे. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये जे आहे या ठिकाणी उष्णता असेल, काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. अधूनमधून तर काही भागात जे आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे खरीपासाठी 46 लाख टनावरून अधिक खतांचा पुरवठा या ठिकाणी होणार आहे. मोठ्या प्रमाणात खतांची गरज यावर्षी पडणार आहे. मोठ्या प्रमाणात लागवडीसुद्धा चालू आहे, त्यामुळे खरीपासाठी जवळपास 46 लाख टनाचा या ठिकाणी खताची गरज आहे. यानंतर राजू शेट्टी यांनी मोठे विधान केलेले आहे. राज्यकर्त्यांनी कर्जमाफी प्रश्नी पळवाट शोधली आहे असं राजू शेट्टी म्हटलेले आहे. एकंदरीत कर्जमाफीच्या ठिकाणी जे आहे प्रलोभन दिलेलं होतं, कर्जमाफीच्या ठिकाणी सांगितलं गेलेलं होतं की कर्जमाफी दिली जाईल, मात्र आता सरकारने मोठ्या प्रमाणात निराशा केलेली आहे. याला संपूर्णतः या ठिकाणी जे आहे सरकार जबाबदार आहे. एकंदरीत कर्जमाफी करणे गरजेचे होते. एकंदरीत मोठ्या प्रमाणात जे आहे कर्जमाफीमुळे सरकारला वोट या ठिकाणी मिळालेले आहे, मात्र तरीसुद्धा सरकारने निराशा या ठिकाणी केलेली आहे. इन्स्टॉलमेंट लाडक्या बहिणी संदर्भातील आहे, तर एप्रिल महिन्याचं इन्स्टॉलमेंट जे आहे शेवटच्या हप्त्यामध्ये जमा होण्याचा शक्यता आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे मागचा हप्ता महिला दिन या ठिकाणी मिळालेला होता. आता एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जे आहे याचं वाटप होऊ शकतं. सध्या कोणत्याही प्रकारचा GR आलेला नाही, मात्र दर महिन्याला जे आहे लाडक्या बहिणींना 1,500 रुपये दिले जातात. हे पैसे त्यांच्या बँक खात्यावर डायरेक्टली ट्रान्सफर केले जातात. PM किसानचा 20वा हप्ता लवकरच या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे 30 एप्रिलपर्यंत जे आहे तुम्ही eKYC करून घ्या. त्याचप्रमाणे ॲग्रीस्टॅक योजनेवर जे आहे तुमची नावनोंदणी करून घ्या आणि eKYC लवकर करा, जेणेकरून तुम्हाला जे आहे त्याचा लाभ नक्की होईल. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.